घरात असणाऱ्या तुळशीने हे संकेत दिले तर समजावे की आपल्या घरावर माता लक्ष्मीचा वरद हस्त आहे. माता लक्ष्मी तुम्हाला हे संकेत देते. ते संकेत जर तुम्हाला कळले तर तुमच्या जीवनामध्ये समृद्धी येणार आहे हे कळण्यास तुम्हाला मदत होईल. तुळशीचं रोप हे काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रोप खूप पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितलेले आहे. भगवान श्री विष्णू यांना तुळस ही खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्री विष्णूंचा कोणताही प्रसाद चढवला जात नाही आणि श्री विष्णू देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाहीत. भगवान श्री विष्णू सांगतात की तुळशीची जो नित्यनेमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर तुळशीचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांना दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात आनंद, ऐश्वर आणि मानसन्मान प्राप्त होतो. तुळशीचे रोप हे वृंदाचा एक अवतार मानले जाते. त्यामुळेच घरात दुसरे कोणतेही रोप नसू दे, पण तुळशीचे एक रोप असलेच पाहिजे. जर तुमच्याकडे जास्त झाडे लावण्यासाठी जागा नसेल तर त्या जागी तुम्ही फक्त एक छोटेसे तुळशीचे रोप मात्र छोट्या कुंडीत लावू शकता, कारण तुळशीचे रोप घरात नक्की असावे. जर माता लक्ष्मीचे आपल्या घरात आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवेगार पाने लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनेमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे फळ मिळणार नाही. दोन, जर तुम्हाला तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे एक खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची आर्थिक सुबत्ता होणार आहे. तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन मार्ग देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची भविष्यात प्रगती होईल असे दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखी चांगले आहे.
याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. तुमचे अडकलेले सर्व काम पूर्ण होणार आहे. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा घालाव्यात. त्यामुळे तुमचे अडकलेले सर्व काम तर पूर्ण होतेच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत आणि तुमचे कुठे अडकलेले देखील पैसे तुम्हाला लवकरात लवकर परत मिळतात. तीन, काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची किती काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहेत की तुमच्या घरात कोणती तरी नकारात्मक शक्ती वास करत आहे किंवा तुमच्या घरावर काही संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा आहे की कोणत्या तरी कारणानं आपले खूप खर्च होणार आहेत. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घ्या. रोजच्या रोज ते स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडे नेहमी हिरवीगार टवटवीत असावी. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत राहतो. जर घरासमोरील झाड वाळलेले असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडापासून आपल्याला शुभ संकेत मिळत नाही. अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाकावी आणि नवीन झाडे लावावी व त्यांची काळजी घ्यावी. पाच, तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन मंजिरी जर आलेल्या दिसल्या तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनेमानं पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत देखील केली पाहिजे. सहा, जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंब सुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. त्यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. सात, तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्तचा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरातील प्रगतीत येणाऱ्या अडचणी दूर होतात. आठ, तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि भांडण यासारख्या समस्या येत राहतील. घरातील व्यक्तींमध्ये संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्या छोट्या कारणावरून वाद होत राहतील. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचण्यासाठी दररोज तुळशीजवळ एक तुपाचा दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज तुळशीजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्यानं आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर राहते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटींमधून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरात लवकर येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मी मातेचे सदैव वास्तव राहण्यासाठी दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा अवश्य लावावा. नऊ, तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे आणि तुम्हाला धनलाभही होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणं म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार व्यवसायामध्ये वाढ होईल असा त्याचा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे आणि तुमची तुम्ही मनी धरलेली मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. अकरा, ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येते. तर जिथे वाळलेली तुळस दिसते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद होतात. घरावरही अवकळा येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो कधी टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसे वाया जात असतात.
कारण तुळशी आणि लक्ष्मी माता ह्या दोघी सोबत असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळेस लक्ष्मी देखील तुळशीजवळ येते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा प्रदान होते. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायम स्वरूपामध्ये निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरनं घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेले असते आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद विवाद, कटकटी आणि पैशांची कमतरता भासत असते असे समजले जायचे. बारा. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर ती संकट येऊ शकतं आणि त्यांच्यावर उपाय करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले आणि चांगले राहील. तेरा. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल संकेत देतात. आपण असेही बघितले असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कुणीही बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. चौदा. तुळशीच्या रोपावर चिमणा किंवा चिमण्यांची पिल्ले जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडकलेलं काम लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये यश आणि फायदा मिळणार आहे.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता, जय श्री हरी विष्णू, जय श्री कृष्ण. कथा माहिती ऐकलीत म्हणून धन्यवाद.